पालकमंत्री असे काय पद आहे जे गरिबी नाहीशी करण्यासाठी पालकमंत्री पद देतात की काय, असा खोचक सवाल आव्हाडांनी सरकारला केला असून एकीकडे अजितदादा चुकलात तर मोका लावेल असे म्हणतात, मात्र त्यांनीच मोक्यातील आरोपी सोडवले असा देखील आरोप यावेळी आव्हाडांनी अजितदादांवरती केला आहे.
पालकमंत्री म्हणजे काय खाद्य मिळतं जास्तच, म्हणजे पालकमंत्री आहे काय असं? अरे झिरवळ पण बोललोय मी गरीब आहे म्हणून मला गरीब जिल्हा दिला, म्हणजे गरिबी नाहीशी करण्यासाठी भुजबळांना त्या कोणत्या झिरवळांना पालकमंत्री पद हवंय की काय? म्हणजे पालकमंत्री पद हे फावडा घेऊन खणण्याचं पद आहे की काय? मला जरा झिरवळ साहेबांना भेटून जाणून घ्यायचंय की त्यांची गरिबी दूर करण्यासाठी एखादा श्रीमंत जिल्हा दिला असता तर ते खुश झाले असते का? आणि काय मग ते असं की पालकमंत्री श्रीमंत जिल्ह्यातनं श्रीमंत होऊ शकतो. जे भुजबळांनी महाराष्ट्र आपला झिरवळांनी महाराष्ट्राला समजून सांगायला पाहिजे. आणि लोकांना आश्चर्य वाटतंय की काय पालकमंत्री पदासाठी एवढी धावपळ चालू आहे. आणि मलाही आत्ता कळलं की अजितदादा एवढे का पालकमंत्री पालकमंत्री करत बसतात. माझा पालकमंत्री सोलापूरमध्ये, माझा पालकमंत्री पालघरमध्ये, माझा पालकमंत्री रायगडमध्ये. मला आज समजलं अजितदादा काय एवढं मागे लागतात. म्हणजे हे पैशाचं स्तोत्र हे ऐकून मला अतिशय दुःख झालं. कारण मी अतिशय चांगले पालकमंत्री या ठिकाणी बघितले, जे अधिकाऱ्यांना जागेवर ठेवायचे असे पालकमंत्री महाराष्ट्रात होऊन गेले. आणि त्याचा मी ज्वलंत म्हणजे मी साक्षीदार आहे. आमच्याकडे पालकमंत्री होते शिवाजीराव देशमुख, आमच्याकडे पालकमंत्री होते मधुकर पिचड. म्हणजे ज्यांना एक बॅकग्राऊंड होतं, एक आंदोलनात आलेले सगळे विद्यार्थी नेते होते. पालकमंत्री म्हणजे बीपीटीसीच्या फंडातनं पाच टक्के कमिशन हे पालकमंत्री नाही.
तर तुम्ही कधीच बोलून दाखवलं, तुमच्या पण पालकमंत्री काढलं होतं, कधीच बोलून दाखवलं नाही, तुम्ही खंत व्यक्त केली.
नाही, मला हे सगळं बघितल्यानंतर वाईट वाटतंय की काय चालू आहे. एकीकडे लोक चुका दाखवतायत, पण दादा अत्यंत क्षमाशील झाले आणि सांगतायत की चुकलात तर मोका लावीन, पण हे विसरतात की त्यांनाच मोक्यातले आरोपी सोडले. महाराष्ट्रात कोणीही असं बोललं नाही की मोक्यातले आरोपी सोडले. दादा एकमेव आहेत जे म्हणाले मी मोक्यातले आरोपी सोडवले. माझी फक्त विनंती असेल, बाकी काही करा पण मोक्यातला आरोपी त्या वाल्मिक कराडला सोडायला नको. मुंडेंचं काय करू शकत नाही आम्हाला माहिती आहे तुम्ही, पण कमीत कमी तेवढ्यापासून लांब राहा.